हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. आजचा वार आहे रविवार, सॉरी शनिवार. टायमिंग माझ्या मते 5 वाजत आले असतील. बरं, हा पसारा कुणी केलाय? हे एवढा पसारा कुणी केलाय? हां हां, तेंगे तेंगे अभ्यासाला जायचं का? तेंगे तेंगे. बर चिऊ उठ, ते मशीन झाले, ते कपडे थोडी टाक बाई, उठा. मला कळेना हे कोणी सगळं विस्कटलंय. किती दिवसाला मी कपाट लावायचं? डेली कपाट लावू काय मी? मग हे काय आहे हे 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 सगळं?
ये क्या पता.
हे क्या पता असं नाही चालणार. आता मोठं घर झालंय. हे क्या पता, मग मला लय पता आहे. हे सगळे कपडे चांगले आहेत का कसले आहेत? कुठनं आणलेत हे? कुठनं आणलंय?
मेरे तो क्या पता.
अगं ते नाही, चांगलं आहे का काय? धुयाची कशी अशी टाकलेत? ह्या रूम मध्ये मी येत नाही जास्त.
मला काय माहिती, माझा एक कपडा नाही.
बर चला, ते फोटो गुंडाळा. ताईंचे कमेंट यायला लागलेत. हे इथं काय करतात फोटो देवाचे? उठा उठा, मला रूम आवडायचे, पटकन उठा. मी माझ्या कामाला सुरुवात केली ती, पण तेवढ्यातच आपले रेग्युलर शेरूचे डॉक्टर जे आहेत ते आलेले आहेत. आता काय शेरूला झालेलं नाही म्हणून कशाचं इंजेक्शन द्यायचं असं काही नाही. त्याचे जे डोस होते, मी जसं तुम्हाला म्हणलं की 2 कंप्लीट झालेले आहेत, आता तिसरा डोस याच्यामध्ये जे काय आहे ते आता जर दिलं तर डायरेक्टली पुढच्या वर्षी 2025 जानेवारीमध्येच त्याला इंजेक्शन असणार आहे. तोपर्यंत त्याला काही गरज नाही आहे, कारण सगळे त्याला खाजेचे केस गळतात. सोबतच जे तुमचे म्हणतात ना की प्राण्यांसाठी पण एक ठरलेलं असतं काय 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 काय, जसं आपलं लहान बाळांचं कसं असतं ना की एक 5 वर्षापर्यंत, तसं ते सगळं ते डॉक्टर म्हणले माझं मी कवर करून घेतो. पुन्हा रेग्युलर माझं माझं रुटीन जे आहे ते सुरू झालेलं आहे. याच्यामध्ये खूप सारी कपडे अस्तव्यस्त होती. ह्या ह्याच्यात मला एक बघण्यात आलं, जेव्हा तुम्ही शिफ्टिंग करता त्यावेळेला ना कपडे कुठनं मधी मधी येतात माहीत नाही. अशी कपडे गोळा करून ठेवा, अशा घड्या घालून ठेवा, कपड्यांचा जो ढिगारा असतो. आता मी कधीपासून पूर्ण कपाटामध्ये कपडे लावून ठेवलेले, तरी पण आता दिवसाला 2-2 3-3 मशनी लावायच्या एवढी कपडे निघत होती. पण असं आता सगळ्या म्हणतात ना बऱ्यापैकी कपड्यांचं काम पण आहे ते झाले. आणि जे तुम्हाला पसारा दिसणार आहे ना हा आजच दिसणार आहे, कारण ही बेडरूम, बाहेरचा हॉल पूर्ण सेट जे होणार आहे ते फायनल सेट होणार आहे. याच्यामध्ये काय पुन्हा पुढं जाऊन आणि वेगळं काही काही नाही आहे. राहिलं फक्त खालचा हॉल, त्याला एक फायनल पुसून वगैरे घेऊन मांडामांडी करायची आहे. पण ह्या बेडरूमला पूर्णपणे फायनल मी तयार करणार आहे. कुठेही असं म्हणजे आता वेगळं नंतर वेगळं असं काही नाही आहे. त्यासाठी सगळीकडे एकदम व्हॅक्यूम मारून घेतलेलं आहे, टोटली क्लीन करून. तर थोडंसं पाणी पिते मी. हे आणायला लावलं आरूला, कारण याने कसं होतं पूर्ण क्लीन करतं. आणि मी तर माझ्या ताईंना सांगेन डोळे झाकून किती हजार माहीत नाही, आता एक ताई सांगत होती याची किंमत, कोमलताई आहे ती सांगत होती.
की याची किंमत 3000 आहे व्हॅक्यूमची. तर मी तुम्हाला खरं सांगेन, डोळे झाकून हे मागवा, खूप काम हलकं होतं. अगदी म्हणतात ना, डोक्याला त्रास राहत नाही आहे. त्यामुळे व्हॅक्यूम नक्की वापरा, छोटं घर असो मोठं घर असो, कारण छोट्या घरात सुद्धा कडा कोपरा ज्या असतात त्या क्लीन कराव्या लागतात. मी तुम्हाला 100% सांगेन हे वापरा. मला ना बेडमध्ये जास्त काही सामान ठेवायचं नाही. मी फक्त एवढंच ठरलेलं आहे की बेडमध्ये जर गेली तर फक्त अंथरूण आणि पांघरूण याच्या व्यतिरिक्त कुठलं काही जाणार नाही आहे. कारण काय होतं ना की आपण आता आहे रिकामं म्हणून ठेवून देतो, पण पुन्हा खूप खूप प्रॉब्लेम येतो. आणि असं म्हणलं जातं की झोपण्याच्या खाली काही असू नये वगैरे. बाकी बघा स्टोरेजसाठी आपण केलं आहे, पण ठराविक कपड्यांचं स्टोरेज असावं, बाकी एक्स्ट्रा कबाडा काही नसावा. ह्या गाद्या कितीला घेतल्या? कालच्या व्हिडिओमध्ये ना किंमत याची तेवढी राहिली, सोफ्याची किंमत सांगितलेली मी, पण गादीची किंमत राहून गेलेली होती. तर 15,000ला एक गादी आपल्याला बसलेली आहे. डॉक्टर अर्थो जी आहे ती गादी आपण बनवून घेतलेली आहे, म्हणजे रेडीमेड न घेता ज्यांच्याकडून सोफा बनवून घेतला त्यांच्याकडूनच आपण 2 गाद्या ज्या होत्या ना 30,000ला या हिशोबानं बनवून घेतलेल्या आहेत. जेव्हा घरात काम होतं फर्निचरचं तेव्हा असे खिळे मुळे भरपूर पडले जातात. आता काय करायचं, आता बऱ्यापैकी काम झाले तर आता ठेवून देते. म्हणजे तुकडे सगळं काढायला लागल्या. आता फक्त राहिलाय हा हॉल आणि हा पोर्च. मेन म्हणजे पोर्चमध्ये भरपूर आहे, हे बघू शकता सगळा खिळ्यामुळ्यावर आणि केमिकलवर खेळ आहे फर्निचर कामाचा. मला जी कमेंट होती ती म्हणजे काय, तर श्रीयंत्र आहे, त्या श्रीयंत्रावरती कमलगट्ट्याची माळ म्हणजे ठेवते, तिची सेवा काय आहे? तर माळेची सेवा नाही, श्रीयंत्राची सेवा आहे. आणि श्रीयंत्रावर कमलगट्ट्याची माळ का ठेवली जाते, कारण लक्ष्मीला कमळ प्रिय आहे. पण आपण रोज आणून कमळ तरी अर्पण नाही करू शकत, शक्य नाही आहे. आणि ती पण 108, 108 जो आकडा आहे तो महत्त्वाचा असतो. त्यामुळे 108 मणी जे असतात ती कमळगट्ट्याची माळ जी असते ती श्रीयंत्रावरती ठेवली जाते. बाकी माळ तुम्हाला इझिली कुठंही मिळून जाईल. जेवढं जेवढं चालणार आहे तेवढं औषध गोळ्या सगळ्या ठेवल्या आणि जेवढ्या एक्सपायरीमध्ये होत्या किंवा एक महिन्याभरात होणार होत्या किंवा झालेल्या होत्या तेवढं सगळं काढून फेकलं एक्स्ट्राचं. आम्ही का साफसफाई नको करायला? दे ना ग, दे की ग. अगं खेळायला लागलंय ग. सगळ्यात आपले बारका आहे ना ग, छोटा आहे, दे ना ग. आता मग तू दे, दे ग, दे दे दे.
ते तुला टेडी
शेरू घे जा, जा घे जा, जा जा घे, दे की ग.
कुठला
शेरू घे, घे ते घे, ये मी तुला देते, ये ये. सर सर ना, मी नाही तुझं काय घेत नाही. ये शेरू, मी तुला दुसरा देते. हा.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. हा धर, हे बघ, खेळायचं आहे ना?
घेऊ देत नाही ते मम्मी.
नको.
मेला झाला आता कल्याण.
अरे काय करायचंय? खेळायला दिलंय मी.
कुठं कुठं फाडायला लागले.
शेरू, फाडायचं नाही.
गेलं तुझं.
अरे बाबा, खेळायला दिलं मी, चावायला नाही.
ते शिकारला खेळत असले. थांबा आता बघा आणि ते दोन्ही.
ते मोठी आहे ग ते डॉगी.
इथं खाद्य ठेवतो आणि कोणता तिथे बघा.
कालचा जो व्हिडिओ गेलेला होता ना, त्याच्यामध्ये जवळजवळ 475 कमेंट ज्या आहेत ना, त्या सगळ्या किट्टोवरती आहेत आणि सगळ्या ताईंना सोफा आवडला. हा ठराविक 1-2% ताईंनी कलर बाबतीत वगैरे ते त्यांचे मत जे होतं, जे त्यांना वाटलं ते त्यांनी मांडलं, त्यात प्रश्नच नाही आहे. प्रत्येकाला अधिकार आहे मत मांडण्याचा. पण 99% ताईंना सोफा पण आवडला. पण सोबतच किट्टोचं बऱ्याच जणांनी कौतुक केलं की तिला कमी वयात फार समज आहे. तर खरंच तेवढ्या बाबतीत एक मी नशिबान समजते की बऱ्यापैकी प्रत्येक गोष्टीची तिला जाणीव पण आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बऱ्याच गोष्टींचं म्हणजे आधीच थोडंफार म्हणतात ना आपण, आता ते मूल तेवढ्या वयाचं नसतं पण त्यापेक्षा त्याला जास्त ज्ञान असतं, अशा पद्धतीने असो शाळेमध्ये आहे, बऱ्यापैकी सगळीकडे आहे. मी काय म्हणत आले की कुठलाही माणूस असू दे, 100% कधीच परफेक्ट नसतो. काही त्रुटी पण असतात माणसाच्या आयुष्यामध्ये, स्वभावामध्ये, सगळ्यामध्ये असतात. आता तुमचे दादा असू दे, मी असू दे, तुम्ही असू दे, पण असं खूप साऱ्या मावशांनी तिचं भरभरून कौतुक केलं, तिला भरभरून प्रेम दिलं, यासाठी तुमचे पुन्हा एकदा हृदयातून आभारी आहे. आता जो बाहेरचा पोर्च होता ना, तो सगळा क्लीन केला. शेरू एक आपला मधी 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 होता.
काय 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 उगा मागं पडशील.
मेल्ट होऊ द्यायचं नाही का?
सुट्टी देत नाही देव.
कोणाचं काय कोणाचं काय, या दोघांचं काय आहे बघा, निरीक्षण करायची कामं सुरू आहेत. मला खूप कमेंट आलेल्या होत्या की ताई, आई आजीबद्दल व्हिडिओमध्ये सांग, कशा आहेत, बरे आहेत का, आठवण येते आम्हाला. तर त्याच्याखाली भरपूर साऱ्या लाईक पण आलेल्या होत्या. तर हो, आजीचा विषय आणि आईचा विषय मी घेतलेलाच नव्हता जास्त.
दोघी पण बरे आहेत. आजीची पण तब्येत वगैरे छान आहे. आजी आणि आणू दोघींचं आपलं मस्त चाललेलं असतं, जसं तिने व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे. प्रत्येकजण कामामध्ये गुंतलेलं असतं. अनुची जी काय जबाबदारी आहे ती टोटली आपली आजी घेते, अगदी खाणं पिणं सगळं. त्यामुळे त्या दोघींचा दिवस मस्त जातो. म्हणजे कसं आजीचा पण दिवस जातो तिच्या मागं आणि अनुचा पण दिवस जातो आजीसोबत. त्यामुळे त्यांचं छान चाललेलं आहे, व्यवस्थित आहे तब्येत वगैरे. राहिली गोष्ट आई, तर तिचं चालू आहे काढणी मोडणी. आता झालं सगळं, ज्वारी वगैरे करायचं, बरेचसे सुगीचे दिवस होते ते सगळे झाले. मी तिला म्हणते की आता एक काम कर, थोडंसं ये सुट्टीला, आता एवढं घर झालं आहे माझं सगळं, आता पसारा पण सेट होत आलेला आहे, राहिलं एक थोडा दिवस, उन्हाळा सुट्टी जी आहे ती तू माझ्याकडे काढ. कारण कसं आता काढण्या मोडण्या झाल्या, तुम्ही पाहिलेलं आमचं घर लांब आहे, चालावं खूप लागतं, शेत लांब आहे, सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे ना महिना ते 1.5 महिना ना तिला कुठलाही आराम नाही. सतत असं म्हणतात ना पायाला भिंगरी बांधल्यागत, आणि त्यात उन्हाळ्याचे दिवस, कडक उन्हाळा, एवढ्या सगळ्यामध्ये शेतातली कामं कुठलीही माणसं न घेता एवढ्या लांब 5-6 किलोमीटर त्यांनी जाऊन सगळी शेती हँडल केली, सगळं केलं. म्हणून म्हणते मी सुट्टीला ये, पण पुन्हा आणि तो प्रश्न की बाबांच्या जेवणाचं काय करायचं, ती जर सुट्टीला आले तर पाठीमागे कोण आहे बघायला वगैरे, आणि पुन्हा ते येतं. त्यामुळे तिचं ना येणं आहे ना जाणं आहे. बघूया आता काय होतंय. संदीप पुढच्या महिन्यात येणार आहे सुट्टीला. संदीप आल्यानंतर मी तिला घेऊन येणार आहे इकडे एक 8-10 दिवस, म्हणजे कसं थोडासा आराम करेल पुन्हा, आणि मग त्यांच्या सुगी सुरू होते. त्रास आईची आजीची जी काय अपडेट होती ती तुम्हाला दिली. तर हे जे बॉक्स होते ना, हे बॉक्स पण घेतलेली.
घेतलेली कशासाठी? वापरत होतो कशासाठी आणि ठेवतोय काय?
नाही अगं खूप साऱ्या मावशींचे कमेंट आले असं ठेवत जा.
मग मी तेच म्हणलेलो तुला. हा, मग मला काय म्हणलीस? हे तुला शानी पाठ ठेवायसाठी आणलंय मी.
ओके, शेरू बाहेर गेला नाही ना?
नाही, दर म्हणतोय.
ही देवीचं दागिने आहेत ना, ते देवीचं दागिने ठेवून दिले अशा पद्धतीनं.
अगं मम्मी, कंपार्टमेंट उगीच केलेलं नसतं, तुला माहितीये का कसं लावतात?
आता बघितले जे सोफ्याचे कवर होते ना, ते जवळजवळ मी 1000 रुपयाला आणलेले होते गांधीनगरवरून, परवा सांगलेलं होतं. आणि एक ताई मला सतत कमेंट करते, तू ब्लँकेटबद्दल बोललीच नाही, मी तुला कमेंट केलेली. मला कळेना नेमकं कुठल्या ब्लँकेटबद्दल. आणि जर मी आधीच्या घरी असताना जे ब्लँकेट म्हणत होता तुम्ही, जे आपण रगा आणलेल्या होत्या गांधीनगरवरून वास्तुशांतीच्या आधीच्या, म्हणजे आधीचा ब्लॉग आहे तो, तर त्याबद्दल जर बोलत असाल तर ते जवळजवळ आपल्याला 1000ला एक. आणि मी लगेच दुसऱ्या दिवशी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे डिटेल्समध्ये की कितीला आणलेलं आहे. आणि त्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये पण शक्यतो बहुतेक मी बोललेली आहे. जेव्हा तुमच्या कमेंट येतात तेव्हा लगेच मी दुसऱ्या दिवशी त्याची किंमत किंवा त्याच व्हिडिओमध्ये बऱ्यापैकी मी किमती सांगून टाकलेल्या आहेत. पण असो, ते 1000ला मिळालेले होत्या. आणि हे जे आहे हे आपल्याला सोफ्याचे कवर जे आहे ते 1000ला मिळालेले आहेत. जसं त्या दादांनी सांगितलेलं की 10 सेट येऊन जातात तुम्हाला.
हा बॉक्स मी डीमार्टमधून आणलेला होता, पण हा फसले मी, याच्यासाठी आणलेला होता, पण याच्यामध्ये कंपार्टमेंट नाही आहेत, त्यामुळे ठेवायला अजिबात बरोबर नाही आहे. मी तर सांगेन घेऊ नका, थोडंसं पार्टिशन असलेलं घ्या. फायनल लुक बघा बेडरूम, आणि जसं मी तुम्हाला सांगितलं हॉलचा बऱ्यापैकी दाखवलेला आहे, पूर्ण दाखवेनच. हाऊस टूर नक्कीच घेऊन येईन, शक्यतो गुढीपाडव्याला आपण हाऊस टूर देण्याचा प्रयत्न करूया. सगळं घर आपलं नटलेलं थटलेलं अजून थोडंसं एक 20% राहिलेलं आहे, तेवढं सेट करूया. आणि हो, पोथी ज्या ज्या ताईंना मिळत आहे त्या त्या ताईंचे मेल येत आहेत, त्या त्या ताईंचे रिटर्न रिप्लाय येत आहेत. आणि ज्यांना ज्यांना मिळालेले नाही त्यांनी काय नावाने मला पत्ता टाकलेला आहे त्यांनी फक्त आज नाव टाकावं, मी चेक करून उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगते. असं व्हिडिओचा एंड करते. आवडलं तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.